सगळीकडे खड्डा आहे, खड्डा आहे, सरकारला खड्डा नाही, खड्डा आहे.
खड्ड्यांनी भरलेल्या कोल्हापूर पुणे महामार्गावर टोल का द्यायचा असा प्रश्न उपस्थित करून काँग्रेस पक्षातर्फे केलेल्या आंदोलनात कोल्हापुरातील किणी टोल नाक्यावर काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन सुरू झाले आहे. या आंदोलनात आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजूबाबा आवळे, आमदार जयश्री जाधव, आमदार जयंत आसगावकर, राहुल पाटील यांच्यासह नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. तसेच सांगली, सातारा, पुणे काँग्रेस कमिटीच्या वतीने तासवडे, आणेवाडी, खेड, शिवापूर येथील टोल नाक्यांवर स्थानिक काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत जोरदार आंदोलन सुरू झाले आहे.
रस्ता नाही, टोल नाही, टोल नाही, रस्ता नाही. अरे भाजप सरकारचं करायचं काय? अरे भाजप सरकारचं करायचं काय? टोल नाही, रस्ता नाही.
अरे या सरकारचं करायचं काय?
या रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि गेल्या 2 वर्षामध्ये सहा पदरीकरणचं काम सुरू झालेलं आहे.
रस्ता नाही.
आमची शासनाला मागणी आहे की आता पुणे टू कोल्हापूर 7 ते 9 तास त्या ठिकाणी लागतात. सामान्य माणसाला प्रचंड वेळ जातो. सामान्य माणसांचं पेट्रोल डिझेल त्या ठिकाणी वाया जातं. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून जे साहित्य जातं आहे ते देखील त्या ठिकाणी वेळेवर पोचत नाही. प्रचंड खड्डे, ज्या खड्ड्यांचा विचार जानेवारीमध्ये करायला पाहिजे होता. सहा लेनिंग करताना सर्व्हिस रोड हे चांगल्या दर्जाचे करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते झालेलं नाही. आणि म्हणून पुणा, सातारा, कराड आणि कोल्हापूर या चारही ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करतोय. कुठली वाहतूक थांबवून प्रवाशांना आम्ही त्रास देणार नाही. आमची शासनाकडं मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे सहा पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड 100% खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत. हे आंदोलन आता पुण्यापासून सातारा, कराड, कोल्हापूर या सगळीकडं आहे. मला काल आता गडहिंग्लज, चंदगड, आजरा या लोकांचे फोन आले. ते देखील काही निपाणीच्या हादरीवर असणाऱ्या तिथं देखील काही आंदोलन त्या ठिकाणी करणार आहेत, कारण की बेळगावपर्यंतचा रोड ह्याची देखील अवस्था अशीच त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून नॅशनल हायवेवर जे काही काम चाललेलं आहे, अत्यंत सुमार दर्जेचं काम चालू आहे, त्याला आम्ही विरोध करण्यासाठी रस्त्यावर आलो.
एकीकडे आमदार
नाही, सरकारी अधिकारी बोलत आहेत, परंतु शेवटी निर्णय दिला पाहिजे. त्यांनी निर्णय द्यावा की आम्ही टोल घेणार नाही, आम्ही आंदोलन मागं घेऊन जाऊ, आम्ही भाकरी घेऊन आलेलो आहे, इथंच बसणार आहे आम्ही. नाही, मला वाटतं आता टोल फ्री असल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं नसेल. नॅशनल हायवेची आकडेवारी बघितली तर दररोज साधारणपणे 450 लोकांचा मृत्यू या देशामध्ये या ठिकाणी होतो. 50% त्यातले मृत्यू हे गोल्डन आवरमध्ये मेडिकल ट्रीटमेंट न मिळाल्यामुळं होतात अशी वास्तवता आहे. आणि म्हणून अजून देखील हा क्वाड्रिलॅटरल ट्रँगल आहे, हा प्रचंड जुना हायवे आहे. आज या हायवेची देखील दुरावस्था आहे. सरकारच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत. लोकांसाठी हे सरकार नाही आहे, स्वतःसाठी हे सरकार आहे, हे या सगळ्या कृतीतून दिसून येते.
Bureau office, live Marathi.